की जरी आयुक्त सांगत असले की माझी बाजू बरोबर आहे, तरी देखील तिथं शंका घ्यायला जागा आहे.
Pimpri Chinchwad महापालिकेतील टीडीआर घोटाळा प्रकरण आयुक्त शेखर सिंग यांच्या चांगले चांगलट आले आहे. तब्बल 2,500 कोटी रुपयांच्या या प्रकल्पाबाबत आयुक्तांनी नको इतकी गुप्तता बाळगल्याने संशयाची सुई थेट त्यांच्याकडे वळली आहे. कारण या निर्णयाची माहिती शहरातील एकाही लोकप्रतिनिधीला देण्यात आलेली नव्हती. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार तसेच शहरातील खासदार आमदारांना सुद्धा याबाबत पुसटशी कल्पना नसल्याने आयुक्त आरोपीच्या पिंजऱ्यात अडकलेत. राज्याच्या विधिमंडळात विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष नाना पटोले यांनी सभागृहातच या विषयावर महापालिका आयुक्तांना बडतर्फ करण्याची म्हणजेच कायमचे घरी पाठवण्याची मागणी केल्याने प्रकरणाचे गांभीर्य आणखी वाढले. धक्कादायक बाब म्हणजे गेली 3 आठवडे या विषयावर सर्व माध्यमांतून या महाघोटाळ्यांवर बातम्या झळकल्या. राजकीय पक्षांच्या प्रमुखांनी पत्रकार परिषदा घेऊन महापालिका प्रशासक म्हणून आयुक्तांवर आरोप केले. महापालिकेची राज्यभर बदनामी झालेली असताना आजवर एका ओळीचाही खुलासा आयुक्त शेखर सिंग यांनी केला नाही. उपमुख्यमंत्री अजित पवार सोमवारी शहरात आले असताना पत्रकारांनी त्यांना छेडले असता दादांनी अगदी स्पष्ट शब्दात आयुक्तांची हजेरी घेतली. ते म्हणाले, टीडीआर घोटाळ्यात संशय घ्यायला जागा आहे. आपण स्वतः अनेक अधिकाऱ्यांशी चर्चा केली, पेपर मागवले, सखोल माहिती घेतली. गडबड असेल तर ते थांबवले जाईल आणि जर गडबड नसेल तर थांबविण्याचे कारण नाही. दरम्यान अजित पवार यांच्या या स्पष्टीकरणामुळे या प्रकल्पाची आता सखोल चौकशी होणार असे दिसते. समावेशक आरक्षण विकसित करताना टीडीआर वाटपाचे जे नियम दिलेले आहेत त्याचा सरळ सरळ भंग केलेला असल्याचे राज्याच्या सार्वजनिक बांधकाम विभागाने महापालिकेला दिलेल्या पत्रात स्पष्ट केल्याने आयुक्तांनी घेतलेला हा निर्णय रद्द होण्याची शक्यता बळावली आहे. अजितदादा या विषयावर नेमके काय म्हणाले ते आपण ऐकू.
या प्रकरणाची माहिती घेतली का?
या प्रकरणाच्या बद्दल मी आयुक्ताला बोलून माहिती घेतली.
महापालिका आयुक्त याविषयी सुद्धा बोलत नाही.
मी त्याच्याबद्दलचे पेपर्स मागवले. मी नंतर नगरविकास सचिवाशी बोललो. मी रिटायर झालेले काही अधिकारी माझ्या ओळखीचे असल्यामुळं त्यांनाही ती सगळी कागदपत्र दाखवली. मी नितीन करीरांशी बोललो, कारण त्यांनी पण नगरविकास पाहिलेलं होतं. अशा काही 5 ते 6 अधिकाऱ्यांशी बोललोय. काही जणांनी असा सुतोवाच केलेला आहे की जरी आयुक्त सांगत असले की माझी बाजू बरोबर आहे, तरी देखील तिथं शंका घ्यायला जागा आहे, असं काहींनी सांगितलं. परंतु मी नागपूरच्या अधिवेशनामध्ये अडकलेलो होतो. आता नागपूरचं अधिवेशन संपलंय.
मी आता मुंबईला गेल्यानंतर त्याच्या संदर्भातल्या पुढच्या गोष्टी करीन, परंतु मला सचिव लोकांनी सांगितलं की दादा, या संदर्भामध्ये राज्य सरकारला ते झालेला निर्णय थांबवायचा देखील अधिकार आहे. त्यामुळे एकदा तिथं बसून नक्की काय झालंय काय नाही, कारण खूप मोठ्या प्रमाणावर टीडीआर देण्याचं काम त्याच्यामध्ये झालेलं आहे असं वेगवेगळ्यांचं म्हणणं आहे. तर त्याची शहानिशा, त्याच्यात जर गडबड असेल तर ते थांबवलं जाईल, जर त्याच्यात गडबड नसेल तर थांबवण्याचं काही कारण नाही.
दादांनी शिरूरमध्ये.